या ठिकाणी तुम्ही बघू शकता कस्टमर आलेला आहे सिल्क साडी घ्यायला आणि मी पण नेहमी येत असते, म्हणून मी तुम्हाला थोडंसं सरप्राईज देणार आहे की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा असणार आहे आणि नेमकं कुठलं प्रॉडक्ट मी आणलेलं आहे तुमच्या खास बिझनेससाठी, म्हणजे की बिझनेस कसा स्टार्ट करायचा किंवा आपण कशी सुरुवात करू शकतो. ह्या सर्व तुम्हाला प्रश्नांचा खूप अडथळा येतोय ना, खूप प्रॉब्लेम येत आहेत ना, म्हणून त्या अडथळ्यापासून तुम्हाला मी दूर करणार आहे. नेमकं तुम्हाला काहीतरी टेन्शन येत आहे की नेमकं व्यवसाय कसा स्टार्ट करायचा किंवा हे लोक इतक्या लांबून आलेले आहे, कुठलं प्रॉडक्ट घेणार आहेत आणि त्यांना प्राइस रेंज कशी सांगितली गेली आहे, म्हणूनच मी खास आज व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्यवसाय मराठी या पेजवर. तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी जे सेटअप केलेलं आहे ना, तर तुम्हालाही तुमच्या दुकानात असं सेटअप करून ठेवायचंय. अजमेरा फॅशन एवढं अप टू डेट आहे, म्हणजे की प्रत्येक गोष्टीत जर त्यांना कस्टमरसोबत डील करायची असेल किंवा त्यांना काउंटर असं सजून ठेवायचं असेल तरी ते सर्व गोष्टीकडे लक्ष देत असतात. मग तुम्ही मागे बसलात का आणि असं टेन्शन मध्ये आहात की अरे दुकान चालत नाहीये, कस्टमर आलेले घेऊन जात आहे प्रॉडक्ट पण परत देत आहे, मग काय राव असं काय करताय तुम्ही? तुम्ही आपला व्यवसाय करत आहात तर तुम्हाला व्यवसाय कसा पळवायचा आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. या ठिकाणी या लोकांनी किती मस्त सेटअप करून ठेवलेला आहे. काउंटर पर्सन असे लक्ष देतात की येणारा कस्टमर बिलकुल खाली हाताने जात नाही, काही ना काही प्रॉडक्ट घेऊन तरी जातं. म्हणजे की ऍटलिस्ट ते हे बघा एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, असे पर्चेसिंग केलेलं असतं, म्हणजे ज्यांचं पर्चेसिंग झालेलं असतं ना लगेच साईड केलेलं जातं. मग प्रत्येक काउंटर पर्सनच्या डोक्यात असतं की आलेलं कस्टमर कुठले तरी काही ना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, म्हणून तुमच्या डोक्यात हेच असलं पाहिजे की आलेलं कस्टमर आहे दोन तरी साड्या दिल्या पाहिजे. तुम्ही रिटेल शॉप ओपन जर केली असेल ऍटलिस्ट कस्टमरला दोन तरी साड्या दिल्या पाहिजे. हे लोक तर कमीत कमी 25,000 आपला व्यवसाय स्टार्ट करतात, पण कस्टमर आल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यासोबत डील करता हे तुमच्यावर डिपेंड करतात. चला मी जास्त गोष्टी न करता तुम्हाला मी दाखवणार आहे खूप सुंदर तुम्हाला हे कलेक्शन जे सिल्क साड्यांचं आहे. या ठिकाणी 125च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्ही हे मटेरियल बघा, खूप सॉफ्ट आहे आणि सुंदर आहे. आणि आता रक्षाबंधन, गणेश चतुर्थी, त्यानंतर मोठे मोठे फेस्टिवल आपल्याकडे गौरी गणपती येणार आहे, मग त्या फेस्टिवलांसाठी हे कलेक्शन जास्तीत जास्त डिमांड होत असतात. आणि मी म्हटलं की आता सणानिमित्त कसं असतं ना, महिलांना जास्ती सिल्क साड्या लागत असतात, म्हणून मी अजमेरा फॅशन मध्ये खास तुमच्यासाठी आलेले आहे की या ठिकाणी 125च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला सिल्क साड्या मिळत असतात आणि त्यातले त्यात पॅटर्न्स एकापेक्षा एक. आता हे कलेक्शन बघा खूप सुंदर आणि यावर तुम्ही शाईन चेक करू शकता, खूप छानपैकी याच्यावर शाईन मिळणार आहे. आणि त्यावर तुम्हाला I think तुम्ही इन्स्टाच्या रील वर पण बघितलं असेल की अशी साडी खूपच ट्रेंडिंग चालत आहे आणि ती साडी तुम्हाला म्हणजे की 1200, 1300, 1500 अशा प्राइस मध्ये देणार, पण अजमेरा फॅशन त्याच्यापेक्षा अर्ध्या भावामध्ये तुम्हाला देणार आहे. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन चेक करणार आहोत, पॅरेट ग्रीन कलर खूप सुंदर आहे. पॅरेट ग्रीन कलर म्हटलं की महिलांना खूप सुंदर म्हणजे वेअर केल्यावर इतकं छान वाटतं की काय सांगायचं. इथे आल्यानंतर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स, पॅटर्न सगळे नवीन मिळत असतात. म्हणजे की जर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा असेल, छोटं दुकान असेल तुमचं, घरातून करत असेल काही हरकत नाही, घरातून असेल किंवा दुकानातून असेल तरी तुम्ही आपला व्यवसाय मोठा करू शकता, पण ते तुमच्यावर डिपेंड आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर जे सेल्स पर्सन आहे ते तुम्हाला प्रॉपर गाईडन्स करत असतात की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता किंवा येणारा कस्टमर आहे त्याच्यासोबत तुम्ही डील कसा करू शकता. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथे सेल्स पर्सन देत असतं. जशी तुम्ही ही साडी बघत आहात, जशी यावर जरीची लेस आहे, खूपच सुंदर आहे. आणि कसं आहे ना, तुम्ही ऑनलाईनचा सुद्धा एक बिझनेस स्टार्ट करू शकता. आपलं एक फ्रेंड सर्कल्स असतं, त्यामध्ये तुम्ही स्टेटस लावू शकता, स्टोरीवर लावू शकता अशा साड्या ज्या आहेत. आणि मोबाईलमध्ये अजून खूप सुंदर दिसतात. आपण जेव्हा फोटो अपलोड वगैरे करतो तेव्हा खूप सुंदर या साड्या दिसत असतात. मग तुम्ही ऑनलाईन सुद्धा आपलं एक छोटंसं दुकान ओपन करून ह्या सर्व साड्या सेल करू शकता. आणि सणानिमित्त या साड्यांची जास्तीत जास्त डिमांड असते आणि तुम्हाला कमी वेळात मोठा सेल हवा असेल तर आत्ताच तुमच्याकडे मोठा एक चान्स आहे. म्हणजे की आता वेगवेगळे फेस्टिवल येणार आहेत, त्या फेस्टिवलमध्ये महिला जास्तीत जास्त सिल्क साड्या वेअर करत असतात. त्यानंतर आपण एक बघणार आहोत नऊवार. कॉटन मध्ये नऊवार येणार आहे आणि व्हाईट आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर आहे. या ठिकाणी एकापेक्षा एक कलेक्शन मिळतात, ते पण वेगळे आणि काहीतरी युनिक. मंडळी, असे कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचे असेल, मी तर या ठिकाणी नेहमी येतच असते, तुम्ही पण नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन म्हणजे की असंख्य व्हरायटीज मिळते आणि त्यातल्या त्यात व्हरायटीज एकापेक्षा एक मिळणार आहे. जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन घ्यायचे असेल तर नक्की एकदा भेट देणं खूप गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.